नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. कदाचित आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु आपण व्हिडिओ बघा आणि हे काम लगेच करा, कारण की लाडकी बहीण ह्या योजनेचं काम करत असताना आपल्याला ह्या कामाचा विसर पडला असेल किंवा विसर जरी पडला नसेल, परंतु ही तांत्रिक अडचण आपल्याला गेल्या 5 ते 6 तारखेपासून येत होती आणि ती अडचण आज दूर झालेली आहे. अगदी छोटा आणि लहानसा व्हिडिओ आहे, परंतु आपण समजून घ्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती, परंतु हे काम जर आपण केलं नाही तर आपले जे 500 रुपये महिन्याचे भेटतात, म्हणजे तुम्ही म्हणाल प्रोत्साहन भत्ता तर मुळीच नाही, मी CB कार्यक्रमाच्या संदर्भात बोलत आहे. तर आता आपण सगळ्यांनी बघा की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण आणखी वर जातो. इथं गेल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती की जे कार्यक्रमाचं मॉड्यूल आहे तर याच्यामध्ये गेल्या जवळजवळ 5 ते 6 तारखेपासून मला बऱ्याच साऱ्या भगिनींच्या कमेंट देखील आल्या आणि आपण कालपर्यंत ट्राय केला असेल तर आपल्याला कालपर्यंत किंवा सकाळी जर तुम्ही ट्राय केला असेल तर ते ओपन होत नव्हतं, परंतु जर तुम्ही आता पाहिलं तर ते ओपन होत आहे. तर तुम्ही लगेच जसा व्हिडिओ बघाल तसं तुम्हाला ते काम करून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यानंतर मात्र तारखा ह्या जातील. तर बघा आता आपण कार्यक्रमाच्या मॉड्यूलवर जाणार. बघा जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला दोन ठिकाणी तारखा ह्या भरायच्या असतात, एक VHND आणि दुसरं CB. तर जर तुम्ही पाहिलं आता मी तुम्हाला क्लिक करून दाखवते, मी चालूच VHNDची तारीख भरली, कारण की आमचा CB कार्यक्रम आज सॉरी आमचा जो ग्राम आरोग्य पोषण दिवस ज्याला आपण लसीकरण सत्र म्हणतो तो आज होता आणि त्याच्यासाठी मी सकाळचा ट्राय करत होती, परंतु मी आता पाहिलं की ट्राय केल्याबरोबर कॅलेंडर हे ओपन झालं. लागलीच मला वाटलं की माझ्या भगिनी ह्या कामासाठी खूप वेळापासून थांबलेल्या आहेत, तर भगिनींनो तुम्ही लगेच ह्या पद्धतीनं VHND असेल किंवा CB कार्यक्रम असेल तर बघा CB कार्यक्रमाच्या तारखा ह्या जर तुम्ही पाहिल्या तर ह्या पूर्ण पहिले 1 तारखेपासून ओपन होते. त्याच्यामुळे आपला ज्या पद्धतीने आपल्या तारखा असतील अगदी लगेच करा, जेणेकरून तुमचा कार्यक्रम हा पहिल्या आठवड्याचा पण आणि दुसऱ्या आठवड्याचा पण असे दोघंही नोंदले गेले पाहिजेत. त्याच्यामुळे आता जर तुम्ही पाहिलं तर आमचा पहिला आठवडा पहिला बुधवार असतो, पहिल्या आठवड्याचा पहिला बुधवार असतो. बघा मंगळवार, बुधवार, सोमवार, तर 7 तारखेचा हा आमचा पहिला कार्यक्रम येणार आहे. तर मी 7वर क्लिक करणार, म्हणजे हे आत्ता ओपन होत आहे, पण याच्या आधी मात्र आपल्याला 15 दिवस उलटल्यानंतर आधीचा कार्यक्रम नोंदवता येत नव्हता, पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे ही अडचण आलेली होती, ती त्रुटी त्यांनी दूर केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण लगेच कार्यक्रम पहिला नोंदवून घ्या, जेणेकरून काही दिवसांनी लगेच आपण दुसरा कार्यक्रम नोंदवू शकतो. बघा या पद्धतीने तुम्हाला लगेच करून घ्यायचं आहे. बघा जर तुम्ही पाहिलं तर माझा हा कार्यक्रम नोंदवला गेलेला आहे. तर भगिनींनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधले आपली ही समस्या आता दूर झालेली आहे आणि याच्यानंतर दुसरा कार्यक्रम देखील मी लवकरच नोंदवून घेणार. तर अशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ही आपल्या अडचण दूर झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला जे लसीकरण भरायचं आहे तर लसीकरण भरत असताना देखील तुम्हाला ते लसीकरण नोंदवता येत नव्हतं. बघा आता तुम्हाला मी हे आपलं मॉड्यूल आहे लसीकरणचं, इथं देखील तुम्हाला भरून दाखवते की लसीकरणाचं देखील अगदी ह्याच पद्धतीने आपल्याला लसीकरण हे उपलब्ध असेल. बघा 0 ते 6 महिन्याचं बालक आहे, याचं मी आता लसीकरण टाकून बघते. तर बघा हे माझं 3 नंबरचं जे बालक आहे याचं आज लसीकरण झालं. तर याचं आता आपण बघू, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला त्या बालकाच्या लसीकरणाच्या ज्या तारखा आहेत तर त्या अशा पद्धतीने शो होतील, त्या आपल्याला करून घ्यायचे आहेत. कारण की आता हे 2 वर्ष पाहिले तर हे कालबाह्य झालेले हे आपल्याला टाकता येणार नाही, परंतु हे मात्र नक्कीच आपण भरू शकतो जे आहे ते. तर बघा आता तारीख देखील ओपन होत आहे आणि आरामात आपण तारीख टाकू शकतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला लसीकरण देखील लगेच नोंदवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की लसीकरणाचा प्रॉब्लेम असा आहे की एकदा तारीख टाकली गेली की त्याच्यानंतर आपल्याला बदल करता येत नाही, त्याच्यामुळे हे देखील तुम्ही अचूकतेने ठेवा. 3 महिन्यापर्यंत आपल्याला नोंदवता येणार. ह्या बालकाचं आजच झालं म्हणून मी त्याचं आजच अशा पद्धतीने लसीकरण हे टाकून घेत आहे. आपण देखील टाकून घ्या आणि अशा पद्धतीने नोंदवून घ्या. पण तुमच्या काही मागच्या तारखा असतील तर त्या मात्र तुम्हाला 3 महिन्याचं जर कॅलेंडर ओपन केलं तर ते तुम्हाला टाकता येणार आहे. आता या बालकाच्या सगळ्या जी पहिली लस झाली ती आजच झालेली आहे, त्याच्यामुळे मी त्याचं या पद्धतीने नोंदवून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्या बालकाच्या ज्या ज्या तारखा ज्या ज्या लसीकरण आहे ते लसीकरण देखील आता तारीख ओपन होत आहे आणि भरलं जात आहे. तर आपण देखील लवकरात लवकर अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तर बघा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं आपलं हे काम देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आता हे जर तुम्ही पाहिलं तर हे कालबाह्य झालेलं आहे, परंतु आपण जर मागचा ॲरो जर आपल्या जर जुलै महिन्यापर्यंत गेला तर ह्या बालकाला लसीकरण हे 26 तारखेलाच झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आहे अजून मुदतमध्ये आहे तर मी त्याचं हे देखील भरून घेते आणि फॉर्म सबमिट करते. बघा अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर जास्त टेन्शन घ्यायची आपल्याला गरज नाही, परंतु आज तारीख ओपन झालेली म्हणून लागली जे काम करायचे ते करा, कारण की लसीकरणाची तारीख असेल किंवा CBEची तारीख असेल तर ही जर ओलांडली गेली तर आपल्याला मात्र नक्कीच ती भरता येणार नाही. त्याच्यामुळे मी जसं मला कळलं, आता तुम्हाला ॲक्च्युली हे काम येतं, परंतु तुम्हाला जर व्हिडिओ आला कदाचित आपण लाडकी बहीण योजनेच्या कामात गुंतलेलो असू आणि परत परत आपण ह्या गोष्टी जर करून पाहत नसाल तर आपल्याकडनं अनावधानानं जर राहून जाईल. मला असं वाटतं की माझ्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत जावं आणि ते काम तुमचं पूर्ण व्हावं, एवढ्याच माझी प्रामाणिक भावना आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून बघा असं चुकून आपल्याकडनं तारीख क्लिक होते बघा अशा पद्धतीने, तर तेवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फॉर्म सबमिट हा करायचा. बघा आता त्या बालकाचं एकही लसीकरण हे जे आहे ते राहिलेलं नाही. आता येणारा काळमध्ये त्याचं लसीकरण नेमकं कधी होणार आहे, तर हे याचं आहे, याच्यावर देखील मी व्हिडिओ केलेला आहे. तर हे येणारा काळ म्हणजे आता त्याला जी अपेक्षित तारीख आहे किंवा त्याला ते येणार आहे लस, तर ते आपल्याला दाखवतं, तिथं ते क्लिक होणार नाही. परंतु जे जाहीर लस 3 महिन्याचे जे तुमचं राहिलं असेल ते पण करून घ्या. चालू महिन्याचं लसीकरण झालं असेल ते देखील टाकून घ्या. आणि CBE कार्यक्रम मात्र आवर्जून नोंदवून घ्या, जेणेकरून तुमचा CBE कार्यक्रम हा राहणार नाही. कारण CBE कार्यक्रम जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही नोंदवला असेल तरच तुम्हाला CBEचे 500 रुपये, मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा प्रोत्साहन भत्ता सांगत नाही, तर CBE कार्यक्रमाचे 500 रुपये हे.